राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी बी जे पीला सर्व काही दिले, सोबत घेतले, मात्र अखेर त्याच भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला फोडलं. एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात राज्यातील शिवसेना दिली आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis झाले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले. मात्र अशा वेळी आमदार पात्र की अपात्र या सगळ्या गोष्टी चालू असतानाच भारतीय जनता पक्षाला शिंदेगटात असलेले लोकांचे जे विधानसभा लोकसभा आहेत त्यांच्यावरती मात्र भाजपला स्वतःचीच उमेदवार निवडून आणण्यामध्ये स्वारस्य दिसतंय. कारणही तसंच आहे. भावना गवळी विद्यमान खासदार यवतमाळ जिल्हा, उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, शिंदेगटात गेल्या, मात्र ईडीची काय पीडा त्यांच्या मागची टळत नाहीये, त्यांच्यावरती दबाव वाढतोय. येणाऱ्या लोकसभेमध्ये यवतमाळ जिल्हा हा भारतीय जनता पक्षाला हवा आहे, त्याचमुळे ईडीची पीडा त्यांच्या मागे लागली असल्याचं बोललं जात आहे. असे अनेक आमदार आणि खासदार आहेत की भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यास उत्सुकता आहेत. शिव शिवसेनेमध्ये जाऊन जी बंडखोरी झालेली आहे आणि त्याचाच फटका निवडणुकीत बसेल हीच भीती त्यांच्या मनात आहे. म्हणूनच आता आमदार आणि खासदार हे शिंदे गटात राहण्याऐवजी कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतील, अन्यथा त्यांना भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि यवतमाळ जिल्ह्यामधील विद्यमान खासदार लवकरच भाजपच्या वाटेवर आपल्याला दिसून येतील. धन्यवाद.